आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरातील दुसऱ्या फळीतील अनेक इच्छुक उमेदवारांनी स्वतःचा पक्ष सोडून वेगवेगळ्या वेग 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 पक्षात प्रवेश केला आहे उमेदवारी देण्याच्या शब्दावर अनेकांनी आपल्या पक्षाचा त्याग करत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट भाजपा जनसुराज्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला आहे सध्या शहरात निवडणुकीचे वारे सुरू झाले आहेत पक्षांनी शब्द दिल्यामुळे अनेकांनी प्रभागात मोठी तयारी केली होती गणेशोत्सव काळात मंडांना देणग्या दिल्या होत्या मात्र मिरज पॅटर्न आणि घराणेशाहीमुळे आता या नवीन इच्छुक उमेदवारांना उमेदवारीपासून डावळण्यात येत आहे त्यामुळे या उमेदवारात नाराजी पसरली आहे निवडणूक लढवायची असेल तर मोठी रक्कम आणि जवळपास स्वतःची एक हजार मतांची बेरीज असे आकडेमोड त्यांच्यासमोर मांडून त्यांना डावळण्यात आले आहे गेले पाच वर्ष प्रभागात आणि महापालिकेत एकमेकांना विरोध करणारी मिरज पॅटर्न राजकीय मंडळी पुन्हा निवडणुकीसाठी एकत्र आली आहे त्यांच्या गुप्त बैठका सुरू झाल्या आहेत मिरजेतील अनेक माजी नगरसेवकांनी एकत्र येत बैठका घेत एकमेकांच्या विरोधात न लढण्याचा निर्धार केला आहे त्यामुळे नव्या उमेदीनं पक्षात प्रवेश केलेल्या युवा नेत्यांची अडचण झाली आहे त्यांना डावलून अनेकांनी सेटलमेंट सुरू केली आहे